नमस्कार मी प्रीती एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे तर आज आपण बनवणार आहोत भरलेली अशी चमचमीत कारली त्यासाठी मी ते ताजी त्याची कारली घेतलेली आहे तर ती आपण पहिली कट करू आपल्याला फक्त काढून घ्यायचं आहे थोडस याच्यावरच काढणार आहे या असं साधारण फिरवायचं आहे तुम्हाला नसेल काढायचं तुम्ही नाही काढलं ते सांगणार आहे असं जरा हे असं आपल्याला साधारण काढते आता मी तुम्हाला कट करून दाखवायचे तुम्हाला हव्या हव्याच्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता बघा आपलं असं कट करून घ्यायचे त्याचे तीन भाग करते आणि हातमध्ये जे बिया आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे सहज निघतात त्या हाती बिया आहेत कारण ते काढले ती एकदम कोळी आहे त्याच्यामुळे बिया सुद्धा सहज निघतात प्रकारे या आपल्याला इथे काढून घ्यायचे दाखवते सुकट मारायचा सौकण करायचं अशा बी आपण काढू आणि दुसरी एक पद्धत दाखवते तुम्हाला असं म्हणजे मध्ये का कट नसेल मारायचं तर असं मध्ये करायचं आणि असं सुद्धा सहज अशा काळजी निघून जातात तुम्हाला ज्या प्रकारे तुम्ही कट करू शकता आता सर्व काळजी मी कट करून शकते तर ही बघा ही आपण अशा प्रकारे कट करून घेतली आहे ही मी मधून का कट नाही केले डायरेक्ट कापले अशी सुद्धा करू शकता तुम्ही किंवा जर नसतील जमत असं कट मारून सुद्धा तुम्ही करू शकता आता हे आपलं झालेलं आहे आता आपल्याला इथे मी हळद मीठ आणि लिंबाचा रस घेतलेला आहे तो आपण यांना सगळ्यांना आता चोळून घेणार आहोत हे बघा असं आपल्याला लावून घ्यायचं आहे त्याच्यामुळे काय होतं थोडस करवटपणा सुद्धा निघून जातो आणि याला मीठ सुद्धा व्यवस्थित असल्यासाठी अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायचं आहे ही ती लहान मुलं पण अगदी आवडीन खातील अशा प्रकारे आपण आज करणार आहोत अजिबात कडून या लागत ती छान लागतात हळद मीठ आणि लिंब लावून घेतलेलं आहे आता हे आपण वाफून घेणार आहोत त्यासाठी मी इथे स्टिमर घेतलाय म्हणजे एक जाळी आहे अशी त्याच्यामध्ये ठेवून आपण ही वाफवून घेणार आहोत तर कारली थोडी शिजायला वेळ लागतो त्यासाठी आपण ही पहिली वाफून घेणार आहोत गाईचे आपण पाणी गरम करत ठेवले आपण याचं जाळी याच्यावरशी ठेवणार आणि याच्यावर झाकण ठेवून आपण दहा ते पंधरा मिनटं आपण शिजून घेऊ तर तिकडे आपली कारली वाफून होत आहे तोपर्यंत आपण मसाला बनवून घेणार आहोत त्यासाठी मी ते एक वाटी भाजलेला बेसन घेतलेलं आहे बेसन शक्यतो भाजूनच घ्यायचं आहे भाजल्यामुळे ते क्रिस्पी होतात त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत तीन चमचे तांदळाचं पीठ हे सुद्धा मी भाजून घेतलेलं आहे त्याच्यानंतर खोबरं आलं लसूण आणि कोथिंबीरचं हे असं थोडस जाडसर असं मी ते वाटण करून घेतलं आहे ते सुद्धा आपण टाकणार त्याच्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे मी याच्यामध्ये एक चमचा साखर टाकते ऑप्शनल आहे तुम्हाला हवे असेल तर तुम्ही टाकू शकता नको असेल तर नाही टाकेल तर चालू त्याच्यानंतर अर्धा चमचे आपला मसाला घरगुती याच्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचे हळद हे आता आपण पहिले मिक्स करून घेऊया हे आपल्याला सुकच ठेवायचं आहे जर आपल्याला वाटलं तर आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत हे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आता मी दाखवते आपलं वाटण जरा ओलंच आहे त्याच्यामुळे असं असं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे जेणेकरून ते पाणी जे आहे खोबल्याच वगैरे ते यायला लागेल तापळ्यामध्ये पाणी टाकलेलं आहे थोडंसं आता आपण हे असं चोळून चिरून घ्यायचंय बघा हे चोळून चिरून घेतलेलं आहे थोडस पूर्ण व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं हे आता आपलं रेडी झालेलं आहे आता आपण भरून घेणार आहोत तर इथे आपली पंधरा मिनिटं झालेली आहेत तर आपण चेक करूया तरी बघा आपली पूर्णपणे आता शिजून झालेली आहे आता आपण ही काढून घेऊया भरणं ही बघा ही आपली छान अशी वाफून झालेली आहे आता आपण ही करून घे आपल्याला अशी दाबून दाबून छान अशी करून घ्यायची ते कालपर्यंत करून घ्यायची आपली कारलीसुद्धा छान वापरलेली आहेत मी शिजलेलीच आहेत आणि आपण पेठ सुद्धा भाजूनच घेतलेलं आहे त्याच्यामुळे ही आपली पटकन अशा पद्धतीने आपल्याला घेऊन घ्यायची प्रकारे मी आता सर्व ही कांदी भरून घेते तर इथे आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि बघा इथे आपली कांदी सुद्धा आता छानपैकी भरून झालेली आहे आपलं तेल सुद्धा गरम झालेलं आहे आता आपण त्यात थोडस जिरं टाकणार आहोत जिरं सुद्धा छान फुललं आहे आपलं आता याच्यामध्ये आपल्याला ही आपली भरलेली कांदी ठेवायची छान अशी आपल्या ही मस्त खरपूस अशी फ्राय करून आणि आपण याच्यामध्ये थोडासा शिल्लक राहिलेला मसाला सुद्धा टाकून घेणार आहोत बघा सुद्धा आपण याच्यामध्ये छान असा फ्राय करून घेणार आहोत खूप छान लागतं सुद्धा एकदम कुरकुरीत होत आता आपण मीडियम एकदम म्हणजे छोट्या गॅसवर आपल्याला झाकण ठेवून आपल्याला काय करू एक पाच मिनटं आपण अशी ठेवून देणार आहोत इथे आपली पाच मिनिट झालेली आहे आपण आता बघणार आहोत बघा छान अशी खरपूस झालेली आहे आता आपण अशी त्यांना ही पट्टी जाणार सर्व कारली आपल्याला उलटपालट अशी करून घ्यायची आहे आणि आता आपण झाकण नाही ठेवणार आहोत असंच मी आपण स्लो गॅसवर त्यांना उलटीपालटी करून अशीच आपण उलटी पालटी करून आपण घेणार सर्व करून आपल्याला खरचूस ही फ्राय करून घ्यायची अशीच आपण उलटपालट अधून मधून करून घेणार तर इथे मी स्लो गॅसवर दहा मिनटे उलटपालट करून घेतलेली आहे ती बघा छान असे आहे बघा आता आपण काढून घ्या तर इथे आपली चमचमीत भरलेली कारली तयार झाली आहे तुम्ही पाहू शकता खूप छान झाली आहे ती तुम्ही कारली जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद